नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याचं शीर्षक आहे राजू आणि डीएमएस, विक्री आणि अनुशासनातून यश. ही गोष्ट आहे एका एफ एम सी जी कंपनीतल्या सेल्समनची, राजू. पण ही फक्त एका व्यक्तीची कथा नाही आहे. ही कथा आहे विक्री, शिस्त आणि
उम्म, तंत्रज्ञानाचा योग्य वापर कसा आयुष्य बदलू शकते याची.
अगदी. राजू एका प्रसिद्ध स्नॅक्स आणि नमकीन कंपनीत काम करायचा. आणि कसं आहे ना, त्याच्यात हुशारी होती, बोलण्याची कला होती, पण एक गोष्ट होती जी त्याला सतत मागे खेचत होती.
आणि ती म्हणजे?
शिस्तीचा प्रचंड अभाव. म्हणजे त्याच्या मासिक रिपोर्टमध्ये नेहमी त्याच गोष्टी असायच्या. महिन्यातून चार दिवस सुट्टी, रोज कामावर उशिरा पोचणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंपनीने दिलेलं तंत्रज्ञान, D M S, distributor management system, त्याचा वापर शून्य.
अच्छा.
म्हणजे क्षमता असूनही गाडी चुकीच्या ट्रॅकवर होती. मला वाटतं अनेक जण या परिस्थितीत स्वतःला पाहू शकतील. चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. राजूच्या या सवयींचा त्याच्या कामावर, कंपनीवर आणि वितरकांवर नेमका काय परिणाम होत होता हे जरा सविस्तरपणे पाहूया. ठीक आहे, तर आपण राजूच्या चुकांबद्दल बोलत होतो. सगळ्यात मोठी आणि रोजची चूक होती बाजारात पोचण्याची वेळ.
हो.
कामाची वेळ सकाळी दहाची, पण राजू पोचायचा दुपारी बारा वाजता. आता ऐकताना वाटेल दोन तासाने काय फरक पडतो, पण स्नॅक्सच्या व्यवसायात
नाही नाही, खूप फरक पडतो. दोन तासांचा उशीर म्हणजे दिवसाची अर्धी लढाई हरण्यासारखं आहे.
हे कसं? जरा सोपं करून सांगाल?
नक्कीच. काय आहे ना, स्नॅक्स किंवा नमकीन ही वस्तू कोणी विचार करून लिस्ट बनवून खरेदी करत नाही.
बरोबर, आपण दुकानात जातो, समोर जे दिसतं ते उचलतो.
अगदी. याला व्यावसायिक भाषेत इम्पल्स बाईंग म्हणतात. म्हणजे कोणताही विचार न करता केलेली खरेदी. अशा व्यवसायात तुमचं उत्पादन सकाळी दुकान उघडण्यावर ग्राहकाच्या नजरेसमोर असणं खूप महत्वाचं आहे.
अच्छा.
दुकानदार सकाळीच आपलं दुकान लावतो, शेल्फ भरतो. जो सेल्समन सकाळी लवकर पोचतो त्याचं उत्पादन समोरच्या रांगेत लागतं.
म्हणजे दिवसाची सुरुवातच स्पर्धकापेक्षा मागे राहून व्हायची. जो दुकानदार सकाळी ऑर्डर घ्यायला तयार आहे, राजू त्याच्याकडे पोचायचाच दुपारच्या जेवणाच्या वेळेत.
बरोबर. याचा अर्थ सरळ होता, सकाळची सगळी विक्री थेट प्रतिस्पर्धकाच्या खिशात. इथे एक वाक्य अगदी चपखल बसतं. एफ एम सी जीच्या जगात जो दुकानात पहिला पोचतो तोच दिवसाचा राजा असतो.
वा. आणि राजू रोज सकाळी ही संधी गमावत होता.
तो फक्त दोन तास उशिरा नव्हता, तो दिवसाच्या सर्वात महत्वाच्या विक्रीच्या वेळेलाच गैरहजर होता.
आणि याला जोडून दुसरी समस्या होती, महिन्यातून चार दिवस गैरहजेरी. म्हणजे जवळजवळ प्रत्येक आठवड्यात एक दिवस राजू मार्केटमध्ये नसायचाच.
आणि याचा परिणाम तर आणखी गंभीर होता.
विचार करा, तुम्ही एक दुकानदार आहात. तुमचा एक ठरलेला सेल्समन आठवड्यातून एकदा येतच नाही, पण त्याचा स्पर्धक तो न चुकता येतो.
मग तो ती संधी साधणारच.
हो ना. तो राजूच्या कंपनीची रिकामी जागा भरेल, दुकानदाराला नवीन ऑफर्स देईल, स्वतःचा माल शेल्फवर लावेल. यामुळे फक्त त्या दिवसाची विक्री जात नव्हती, तर हळूहळू राजूच्या कंपनीची जागा प्रतिस्पर्धी घेत होते.
यालाच शेल्फ स्पेस गमावणं म्हणतात, नाही का?
अगदी. आणि एकदा गेलेली जागा परत मिळवणं खूप कठीण असतं.
आणि याचा परिणाम फक्त विक्रीवर नाही, तर पूर्ण सप्लाय चेनवर व्हायचा असणार. वितरकाचं काय?
वितरकासाठीही एक डोकेदुखी होती. त्याची गाडी माल घेऊन ठरलेल्या मार्गावर निघते, पण राजूने ऑर्डरच आणलेली नसते.
अरे रे.
गाडी त्या भागात जाते, पण दुकानदारांकडून काहीच मागणी नसते. म्हणजे वितरकाचा डिझेलचा खर्च वाया, गाडी चालकाचा वेळ वाया आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वितरकाचा विश्वास उडत चालला होता.
पण या सगळ्यात मला जी गोष्ट विचित्र वाटते ती म्हणजे डीएमएस प्रणाली न वापरण्याचा त्याचा हट्ट.
हो.
कंपनीने दिलेलं साधन तो वापरायचा नाही. तो दिवसभर फिरायचा आणि रात्री घरी बसून कागदावरच्या नोंदी बघून अंदाजे ऑर्डर्स टाकायचा.
आणि हेच त्याच्यासाठी सर्वात घातक ठरत होतं, कारण डीएमएस प्रणालीमध्ये जिओ लोकेशनची सोय असते.
अच्छा.
जेव्हा सेल्समॅन दुकानदारासमोर ऑर्डर पंच करतो, तेव्हा कंपनीला कळतं की तो खरोखर त्या दुकानात त्या वेळेला गेला होता. पण राजूच्या बाबतीत काय व्हायचं? तो रात्री दहा वाजता एकाच ठिकाणाहून सगळ्या ऑर्डर्स टाकायचा.
म्हणजे कंपनीच्या नजरेत या सगळ्या भेटी फेक होत्या, बनावट.
बरोबर. त्यांना वाटायचं की हा घरी बसूनच काम करतोय.
म्हणजे तो कदाचित दिवसभर मेहनत करत असेल, पण कंपनीच्या नजरेत तो एक कामचोर कर्मचारी ठरत होता, फक्त एका चुकीच्या सवयीमुळे.
अगदी. आणि डीएमएस न वापरल्यामुळे डेटाचा तर पत्ताच नव्हता. कोणतं उत्पादन एक्सपायर होतंय, कोणत्या दुकानात कोणती वस्तू जास्त विकली जातीये, यापैकी कशाचाही हिशोब नव्हता. तो फक्त अंदाजाने काम करत होता.
यालाच मॅन्युअल रिपोर्टिंगचं धुकं म्हणता येईल.
छान शब्द आहे. तो त्या धुक्यात हरवला होता. आणि इथे एक सत्य लागू होतं. वेळेचा आणि तंत्रज्ञानाचा आदर न करणाऱ्या व्यक्तीवर बाजार कधीच विश्वास ठेवत नाही.
काढून का टाकलं नाही?
हाच या कथेतला महत्वाचा भाग आहे. त्याच्या सुपरवायझरला माहीत होतं की राजूमध्ये क्षमता आहे, तो लोकांना पटवून देऊ शकतो.
पण सवयी.
हो, पण त्याच्या सवयी त्याला मागे खेचत होत्या. त्याला काढून टाकणं सोपं होतं, पण त्याला सुधारणं हे कंपनीसाठी जास्त फायद्याचं होतं. एके दिवशी सुपरवायझरने त्याला बोलावून घेतलं. तो ओरडला नाही, त्याने फक्त एक वाक्य म्हटलं.
आणि ते वाक्य होतं, राजू, तुझी अडचण कामाची नाही, तुझ्या कामाच्या पद्धतीची सिस्टेम आहे.
हे वाक्य इतकं साधं आहे, पण त्याचा परिणाम खूप खोलवर झाला. असं का वाटतं?
कारण या एका वाक्याने समस्येकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला.
जेव्हा कोणी म्हणतं तू कामचुकार आहेस, तेव्हा तो एक वैयक्तिक हल्ला असतो. पण जेव्हा कोणी म्हणतं तुझी काम करण्याची पद्धत चुकीची आहे, तेव्हा ती एक सोडवता येण्यासारखी समस्या बनते.
अच्छा. नाही, माझ्या पद्धतीत आहे. आणि पद्धत तर बदलता येते.
म्हणजे त्याला स्वतःच्या चुकांचा बचाव करण्याऐवजी त्या सुधारण्यासाठी एक मार्ग दिसला.
हो, हीच बदलाची सुरुवात होती. आणि इथूनच राजूच्या कामात एका फ्लायव्हील इफेक्टची सुरुवात झाली. म्हणजे एक मोठं चाक जे सुरुवातीला फिरवायला खूप ताकद लागते.
पण एकदा का ते फिरायला लागलं की मग ते स्वतःच्या गतीने फिरत राहतं.
अगदी. राजूसाठी ते पहिलं पाऊल उचलणं महत्वाचं होतं.
तर मग ते पहिलं पाऊल कोणतं होतं? त्याने सुरुवात कुठून केली?
त्याने सर्वात आधी वेळेवर लक्ष केंद्रित केलं. त्याने ठरवलं की तो दहा वाजता नाही तर नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी बाजारात पोचणार आणि डीएमएसमध्ये आपली हजेरी लावणार.
एक छोटासा बदल.
हो, पण त्याचे परिणाम मोठे होते. विचार करा, जो सेल्समन दुकान उघडण्याच्या वेळेस हजर असतो त्याच्याबद्दल दुकानदाराच्या मनात एक चांगली प्रतिमा तयार होते. त्याला वाटतं की हा माणूस कामाला महत्त्व देतो.
आणि माझ्या व्यवसायालाही महत्त्व देतो.
अगदी. या एका बदलाने राजूची गमावलेली विश्वासार्हता परत यायला सुरुवात झाली. मग त्याने दुसरा बदल केला. तो प्रत्येक दुकानात गेल्यावर तिथेच दुकानदारासमोर डीएमएसमध्ये ऑर्डर नोंदवू लागला.
यामुळे कंपनीचा विश्वास परत मिळाला असणार, कारण आता त्याच्या प्रत्येक भेटीला जिओलोकेशनचा पुरावा होता.
बरोबर. फेक व्हिजिट्स आता व्हेरीफाईड व्हिजिट्स झाल्या आणि यामुळे फ्लायव्हीलला दुसरा धक्का बसला. रिअल टाइम ऑर्डर पंचिंगमुळे काय झालं? ऑर्डर लगेच वितरकाकडे पोचली, त्यामुळे बिलिंग जलद झालं.
मालाची डिलिव्हरीही वेळेवर होऊ लागली.
हो, आणि कंपनीच्या योजना अचूकपणे लागू व्हायला लागल्या. राजू आता फक्त सेल्समन राहिला नव्हता, तर तो एक प्रणालीवर चालणारा व्यावसायिक बनला होता.
आणि मग आला तिसरा आणि सर्वात मोठा बदल, डेटाचा वापर. आधी जो राजू अंदाजाने काम करायचा, तो आता रोज चाळीस भेटी पूर्ण करू लागला आणि त्या सर्व यशस्वी. हे कसं शक्य झालं?
कारण आता तो अंदाजाने नाही तर माहितीच्या आधारावर बोलत होता. दुकानात जाण्याआधीच डीएमएस त्याला सांगायचा की या दुकानदाराने गेल्या महिन्यात पाच रुपयांची चिप्स विकत घेतली नाहीत किंवा या दुकानात कंपनीचा सगळ्यात जास्त विकला जाणारा फ्लेवर उपलब्ध नाही.
म्हणजे त्याच्याकडे बोलण्यासाठी ठोस मुद्दे होते.
हो.
मला एक उदाहरण ऐकायला आवडेल. म्हणजे तो दुकानदाराशी नेमकं कसा बोलायचा?
नक्कीच. समजा तो एका दुकानात गेला. आधी तो विचारायचा, शेठ काय ऑर्डर आहे? आता तो मोबाईलवर डीएमएस रिपोर्ट दाखवून म्हणायचा, शेठ, तुमच्याकडे आपली मसाला फ्लेवरची चिप्स नाहीत, पण रिपोर्ट सांगतोय की तुमच्या बाजूच्या दुकानातून रोज याची पन्नास पॅकेट विकले जातात.
अरे वा!
ग्राहक इकडे येऊन विचारत असणार, एक बॉक्स मागवू का?
आ, म्हणजे आता तो फक्त ऑर्डर मागत नव्हता, तर तो दुकानदाराला त्याचा व्यवसाय वाढवण्यासाठी सल्ला देत होता.
अगदी. डेटासोबत बोलल्यावर समोरच्याला नाही म्हणायला जागाच उरत नाही.
आणि दुकानदार का नाही म्हणेल?
हो ना. याचा परिणाम असा झाला की राजूची रेंज सेलिंग, म्हणजे एकाच दुकानात विविध प्रकारची उत्पादनं विकण्याची क्षमता दुप्पट झाली. त्याने स्वतःला एक ऑर्डर घेणाऱ्या मुलापासून एका बिझनेस सल्लागारापर्यंत पोचवलं होतं.
आणि मालाच्या ताजेपणाचा मुद्दा असतो. एक्सपायर झालेल्या मालाचं काय?
डीएमएसमुळे ती समस्याही सुटली. त्यात एक रिटर्न मॉड्यूल होतं. आता राजू सिस्टममध्येच नोंद करायचा की कोणत्या दुकानातून किती माल परत घ्यायचा आहे.
हं.
सगळी प्रक्रिया पारदर्शक झाली.
वादच मिटले.
हो, हाताने लिहिण्यातील चुका संपल्या. यामुळे दुकानदारांचे वितरकासोबतचे वाद मिटले आणि त्यांचा कंपनीवरचा विश्वास आणखी वाढला. फ्लायव्हील आता वेगाने फिरू लागलं होतं.
हे बदल खरंच अविश्वसनीय आहेत. आधी ज्या कंपनीकडून राजूला नकारात्मक प्रतिक्रिया मिळायच्या, तिथे आता कौतुक होऊ लागलं असणार.
हो, त्याच्या रिपोर्टमध्ये आता लिहून यायचं, उत्तम शिस्त, रिअल टाइम ऑर्डर्स, चाळीस यशस्वी भेटी आणि उत्कृष्ट कामगिरी. हे केवळ शब्द नव्हते.
ती पोचपावती होती.
हो, त्याच्या बदललेल्या कामाची पोचपावती होती.
आपण आकड्यांवर नजर टाकूया, कारण आकडे खोटं बोलत नाहीत. आधी आणि नंतर काय फरक पडला?
फरक जमीन आसमानाचा होता. गैरहजेरी महिन्याला चार दिवसांवरून शून्यावर आली. डीएमएस पंचिंग शंभर टक्के वेळेवर. रोजच्या भेटी चाळीस, यशस्वी भेटी चाळीस आणि बीट कव्हरेज.
बीट कव्हरेज म्हणजे आपल्या श्रोत्यांसाठी सोपं करून सांगाल का?
बीट कव्हरेज म्हणजे ठरवून दिलेल्या एरियातील प्रत्येक दुकानाला भेट देणं. राजूचं बीट कव्हरेज शंभर टक्के झालं.
म्हणजे तो त्याच्या एरियातील एकही दुकान सोडत नव्हता.
बरोबर. ज्यामुळे स्पर्धकांना शिरकाव करायला कोणतीही संधी मिळत नव्हती. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे रेंज सेलिंग दुप्पट झाली.
याचा परिणाम थेट त्याच्या खिशावरही झाला असणार.
नक्कीच. त्याला कंपनीकडून चांगला प्रोत्साहन भत्ता मिळाला. वितरक खुश होता, कंपनी खुश होती. पण या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे राजूला स्वतःचा अभिमान वाटत होता. त्याने स्वतःला सिद्ध करून दाखवलं होतं.
राजूच्या या कथेतून एक गोष्ट स्पष्ट होते, छोटे छोटे पण सातत्याने केलेले बदल मोठे परिणाम घडवून आणतात.
अगदी बरोबर. आजच्या वेगवान जगात तुम्ही बैलगाडीच्या गतीने विचार करून टिकू शकत नाही. जेव्हा स्नॅक्सची बाजारपेठ रॉकेटच्या वेगाने पुढे जात आहे,
तेव्हा सेल्समनची विचार करण्याची पद्धतीही तितकीच वेगवान असायला हवी.
हो, तंत्रज्ञान हे ओझं नाही, तर एक शस्त्र आहे. त्याचा वापर कसा करायचा हे राजूने दाखवून दिलं.
ही कथा ऐकल्यानंतर एक विचार मनात येतो, जो आपल्या श्रोत्यांनी पुढे घेऊन जावा. प्रत्येकाच्या व्यावसायिक जीवनात, मग ते कोणतंही क्षेत्र असो, अशी कोणती डी एम एस प्रणाली असू शकते? अशी कोणती एक सवय किंवा एक छोटीशी शिस्त आहे ज्याचा अवलंब केल्याने आपल्या कामात आमूलाग्र बदल घडू शकतो? राजूने त्याची प्रणाली शोधली आणि ती वापरली. पण खरा प्रश्न हा आहे, जेव्हा आपलीच प्रणाली जुनी होते तेव्हा काय?
आपण फक्त दिलेली प्रणाली वापरण्याची शिस्त लावतो की ती प्रणाली अजूनही योग्य आहे का हे तपासण्याची दूरदृष्टी ठेवतो, याचा विचार करायला हवा.